इसम नामे श्रीयुत शेख अजगर शेख ख्वाजा, वय वर्ष 33, व्यवसाय नोकरी, महाराष्ट्र सुरक्षा बल म्हणजे महाराष्ट्र सेक्युरिटी फोर्स, मुंबई, हे सुट्टीवर आपल्या गावी केळी, औंढा पोलीस स्टेशन अंतर्गत येतं, जिल्हा परभणी, हे गावी आलेले होते आणि इकडे नातेवाईकांकडे जिंतूरला आलेले होते आणि ते नाश्त्यासाठी एका हॉटेलमध्ये गेले, सपना हॉटेलमध्ये. त्या ठिकाणी तेथील मालक त्याच पद्धतीने वेटर यांच्याशी त्यांचा काही कारणावरून, किरकोळ कारणावरून वाद झाला आणि त्या वादातून त्या नोकरांनी आणि मालकांनी त्यांना मारहाण केली आणि त्यात त्यांचा लाकडाने मारहाण केली, त्यात त्यांचा मृत्यू झालेला आहे. आणि त्यांच्या भावाने दिलेल्या फिर्यादीवरून भारतीय दंडविधान 302 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि आरोपींना ताब्यात घेऊन पुढील तपासाची प्रक्रिया सुरू आहे आणि परिस्थिती शांत आहे. धन्यवाद.
आरोपी किती?